सिन्नर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते राजाराम मुरकुटे यांनी सिन्नर येथे खासदार शरदचंद्र पवार यांचं जल्लोषात स्वागत केले. यावेळी जेसीबीच्या सहाय्याने फुलांची उधळण तसेच भव्य गुलाब पुष्पांचा हार, शेकडो कार्यकर्त्यांची घोषणाबाजी पाहायला मिळाली.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, शरद पवार, शरद पवार, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, शरद पवार, शरद पवार, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, शरद पवार, शरद पवार, शरद पवार साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार हे दोन दिवसीय नाशिक दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी विधानसभेच्या मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. इच्छुकांनी खासदार शरदचंद्र पवार यांच्या भेटी घेऊन आपल्या कार्याचा आढावा सादर केलाय, तर अनेकांनी ठिकठिकाणी त्यांचं स्वागत करत विधानसभेच्या रिंगणात उतरण्याची इच्छा व्यक्त केली. सिन्नर येथे राजाराम मुरकुटे यांनी खासदार शरदचंद्र पवार यांच्या ताफ्याचं स्वागत केलं. यावेळी महाराष्ट्र राज्य प्रदेश उपाध्यक्ष गोकुळ पिंगळे, प्रदेश सरचिटणीस दिनेश धात्रक, प्रदेश संघटक सचिव उमेश खताळे, सिन्नर मार्केट कमिटी माजी उपसभापती सोमनाथजी भिसे, युवक तालुका अध्यक्ष संदीप शेळके, इतर सर्व ग्रामस्थ, मित्रपरिवार, कार्यकर्ते उपस्थित होते. धावत्या भेटीतही खासदार शरदचंद्र पवार यांनी राजाराम मुरकुटे यांच्याकडे कटाक्ष टाकत भविष्यासाठी तयार राहण्याचा इशारा केलाय, तर मुरकुटे यांच्याकडून वीस वर्षात केलेल्या कार्याचा आढावा घेत प्रगती पुस्तक तयार केले. खासदार शरदचंद्र पवार हे विधानसभेच्या मोर्चे बांधणीला लागले, तर दोन दिवसीय नाशिक दौऱ्यात असताना ठिकठिकाणी कार्यकर्त्यांनी त्यांचं स्वागत केलंय. Star twenty four fast न्यूजसाठी प्रकाश शेळके, सिन्नर.